नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात मुंबई आउटलुक. सुप्रीम कोर्टात शुक्रवारी महिला सैन्य अधिकाऱ्यांच्या कायमस्वरूपी नियुक्तीसंदर्भात याचिकेवर सुनावणी झाली. या सुनावणी दरम्यान कर्नल सोफिया कुरेशी यांचाही उल्लेख करण्यात आला. एक महिला अधिकाऱ्याच्या वकिलांनी कोर्टात सांगितले की कर्नल सोफिया कुरेशी यांनाही कायमस्वरूपी नियुक्ती मिळावी यासाठी सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावे लागले होते. महिला अधिकाऱ्यांच्या याचिकेवर सुनावणी करताना कोर्टाने केंद्र सरकारला निर्देश दिले की ज्या महिला अधिकारी अल्पसेवा आयोग अंतर्गत कार्यरत आहेत, ज्यांना कायमस्वरूपी नियुक्ती नाकारण्यात आली आहे, अशा अधिकाऱ्यांना सेवामुक्त करू नये, कारण त्यांनी या निर्णयाला कोर्टात आव्हान दिलेले आहे. दिनांक सहा आणि सात मेच्या रात्री भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केले आणि पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त केले. लष्कराच्या पत्रकार परिषदेत कर्नल सोफिया कुरेशी यांनी विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्या समवेत ऑपरेशन सिंदूरबद्दल माहिती दिली. सध्याच्या परिस्थितीत त्यांचे मनोबल कमी होऊ नये असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. न्यायमूर्ती सूर्यकांत आणि एन कोटीश्वर सिंग यांच्या खंडपीठाने ऑगस्टमध्ये सुनावणीसाठी एकोणसत्तर अधिकाऱ्यांनी दखल केलेल्या याचिका सूचीबद्ध केल्या आणि पुढील सुनावणीपर्यंत त्यांना सेवामुक्त करू नये असे देखील म्हटले. याबाबत न्यायमूर्ती सूर्यकांत यांनी म्हटले की सध्याच्या परिस्थितीत आपण त्यांचे मनोबल कमी करू नये. त्या एक प्रतिभावान अधिकारी आहेत. तुम्ही त्यांच्या सेवा इतरत्र कुठे घेऊ शकता. ही वेळ त्यांना सर्वोच्च न्यायालयात जाऊन इकडे तिकडे धाव घेण्यास सांगण्याची नाही असे त्यांनी म्हटले. तर केंद्र सरकारकडून बाजू मांडणाऱ्या अतिरिक्त सॉलिसिटर जनरल ऐश्वर्या भाटी म्हणाल्या की सशस्त्र दलांना तरुण ठेवण्याच्या धोरणावर आधारित एक प्रशासकीय निर्णय आहे. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाला विनंती केली की ह्या महिला अधिकाऱ्यांना सेवामुक्ती करण्यात अडथळा आणू नये, कारण भारतीय सैन्य दलाला तरुण अधिकाऱ्यांची आवश्यकता आहे. दरवर्षी केवळ दोनशे पन्नास कर्मचाऱ्यांनाच कायमस्वरूपी नियुक्ती दिली जाते. कर्नल गीता शर्मा यांच्या वतीने उपस्थित वरिष्ठ विधिज्ञ मेनका गुरुस्वामी यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्या प्रकरणाचा उल्लेख केला. कर्नल सोफिया या त्या दोन महिला अधिकाऱ्यांपैकी एक आहेत ज्यांनी सहा आणि सात मे रोजी ऑपरेशन सिंदूर संदर्भात माध्यमांना माहिती दिली. कर्नल सोफिया कुरेशी यांना देखील कायमस्वरूपी नियुक्ती संदर्भातील अशाच प्रकारची दिलासा मिळण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावे लागले होते आणि आज त्या देशाचे नाव उज्ज्वल करत आहेत. यावर प्रतिक्रिया देताना खंडपीठाने स्पष्ट केले की सर्वोच्च न्यायालयासमोर असलेले प्रकरण हे पूर्णपणे कायदेशीर स्वरूपाचे आहे आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांच्या कामगिरीशी काहीही संबंध नाही असे देखील म्हटले आहे. दरम्यान दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार वीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने म्हटले होते की सैन्यातील स्टाफ नियुक्त व्यतिरिक्त इतर सर्व पदांवर महिलांना पूर्णतः वगळणे हा निर्णय समर्थन करण्यासारखा नाही. तसेच कमांड नियुक्तीसाठी महिलांवर कोणत्याही योग्य कारवाईशिवाय विचार न करणे हा निर्णय कायद्याच्या चौकटीत बसणार नाही. न्यायालयाने महिला अधिकाऱ्यांना लष्करात कायमस्वरूपी कमिशन पी सी देण्याची परवानगी दिली होती आणि शारीरिक मर्यादा आणि सामाजिक पद्धतीचा हवाला देत त्यांना कमांड मुख्यालयात नियुक्त देऊ नये हा सरकारचा युक्तिवाद त्रासदायक आणि समानतेच्या तत्वांचा विरुद्ध असल्याचे म्हटले होते. तेव्हा न्यायालयाने म्हटले होते की भूतकाळात महिला अधिकाऱ्यांनी देशाला गौरव मिळवून दिला आहे आणि सशस्त्र दलामध्ये लिंग आधारित भेदभाव संपवण्यासाठी सरकारच्या मानसिकतेवर बदल मिळणे आवश्यक आहे. दोन हजार वीसच्या या निर्णयानंतर सर्वोच्च न्यायालयाने सशस्त्र दलामधील महिला अधिकाऱ्यांच्या कायमस्वरूपी नियुक्तीबाबत अनेक आदेश दिले असून याचप्रमाणे नौदल, भारतीय वायुदल आणि तटरक्षक दलाबाबतही असेच आदेश पारित करण्यात आले होते.